ऋषिकेश शेळके अहमदनगर विरुद्ध संदेश शिपकुले सातारा.
ब्ल्यूचे कोच प्रॉपर किट मध्ये यायचं आहे.
अहो नावं घ्यायला ते ते घे तिकडे लांब, आम्ही इकडे. नाव उपयोगाला म्हणजे आमची नावं आहे का? पाहिलं का आमची नाव घेतात? हा, अहो खुर्च्या लावताना बघ.
74 किलो माती विभाग मात्याकडे क्रमांक 2 वरती.
लावताना बघ ते पण आमचे अलाउड नाहीये नाव. तिकडे आता ते घे थंडी बघ लांब.
निलेश शिंदे लाल पट्टीमध्ये, सौरभ
ऋषिकेश अहिल्यानगर वर्सेस
अलाउड नाहीये नावं घ्यायची.
संदेश सातारा अशी फायनलची 79 किलोची कुस्ती या ठिकाणी चालू आहे फायनल.
कोच रेड रेड एकच कोच.
हॅलो हॅलो, या कुस्ती मैदानासाठी गुगळे परिवार या ठिकाणी उपस्थित आहे.
एक
त्यांचं
पॅसिव्हिटीच्या गुणांवर कुस्ती चालू आहे.
अध्यक्ष
दुहेरी पटाला लागण्याचा प्रयत्न, ताबा मिळवत अहिल्यानगरचा पैलवान केसर आक्रमक झालाय.
त्यांना विनंती कुस्ती लावण्यासाठी पुढे यायचे.
गुण फलक 3
गुगळे परिवार.
74 किलो माती विभाग मात्याकडे क्रमांक 2 वरती चला.
कोच योगेश पहलवान, एकच एकच एकच.
योगेश पवार, हे स्पर्धा आपल्या आहेत, आपणच गोंधळ घालू नका.
नितीन हिरगुडे कोल्हापूर लाल पट्टीमध्ये या, सौरभ जाधव सोलापूर निळ्या पट्टीमध्ये आणि संपलेल्या कुस्तीमध्ये
एक
सुहास कोरगे गोंदिया लाल पट्टी विजयी झालेला.
ऋषिकेश शेळके विरुद्ध संदेश शिपकुले, कोण होणार सुवर्ण पदकाचा मानकरी? 79 किलो वजन गट माती विभागामध्ये फायनलची लढत चालू आहे.
माती आकडा नंबर 2 वर
एक इस्माईल वाशिम लाल कास्टूम तयार, आकाश भिंगारे अहिल्यानगर निळ्या कास्टूममध्ये तयार.
एक नंबर. हे थांब, त्या पंख्याला देऊ दे.
मंडळाचे टाळ्या वाजून त्यांचे आभार व्यक्त करायचे.
महाराष्ट्र केसरी गुन्हा ग्राउंड अजून एक झाला.
आता
79 किलो वजन महाराष्ट्र सगळं झालं ना?
सुवर्ण पदकाचा मानकरी कोण होणार?
जरा
एक अटीतटीचा सामना चालू आहे.
मध्यंतराचा गुणफलक 2-4. ब्ल्यूच्या खात्यात 4 गुण आहेत, रेडच्या खात्यात 2 गुण आहेत.
ऋषिकेश शेळके अहिल्यानगर विरुद्ध संदेश शिपकुले सातारा अशी कुस्ती चालू आहे.
आणि मध्यंतरानंतर सुवर्ण पदकाची ही कुस्ती असल्यामुळे अतिशय अटीतटीचा सामना या ठिकाणी. इकडं अतिशय क्वेश्चन दिलेला आहे, जर चुकीचा जर
चालू कुस्तीनंतर निलेश जाधव सोलापूर लाल पट्टीमध्ये तयार राहायचा.
जबरदस्त बारंदाज, पुन्हा बारंदाज,
सिद्धार्थजी दीक्षित साहेब,
विकेश म्हात्रे ठाणा ग्रामीण निळ्या पट्टीमध्ये तयार राहायचा.
पुन्हा बारंदाज. आणि आपण गुणफलक बघूयात. 2-10 असा गुणफलक झाला. संदेशनं गुणाची आघाडी घेतलेली आहे.
सर्व कुस्तीगीर मार्गदर्शक उद्या सकाळी बरोबर 9 वाजता नोंदणी प्रक्रियेला प्रारंभ होईल.
संदेशनं इंटरनॅशनल पैलवान नाता पवारला त्यानं हरवलं आणि सुवर्ण पदकासाठी मी दावेदार आहे असं त्यानं साबित केलं होतं.
70 किलो 97 किलो नोंद घ्या आणि 10 वाजता वजनाला प्रारंभ होईल. 9 वाजता नोंदणी प्रक्रिया, 10 वाजता वजन.
परंतु ही कुस्ती सुद्धा सहजासहजी त्याला
या संपूर्ण स्पर्धा अतिशय पहिल्या कुस्तीपासून ज्यांच्या देखरेखीखाली चालू आहे ते महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाचे कार्याध्यक्ष संदीप अप्पा भोंडवे व
ऋषिकेश सुद्धा त्याच तोलामोलाचा पुन्हा जबरदस्त दरम्यान कुस्ती बाजूला पुन्हा ब्ल्यूच्या खात्यात 1 गुण, 11 गुण झाले. रेड 2-11.
योगेश भाऊ दोडके, तसेच आंतरराष्ट्रीय कुस्तीपंच प्राध्यापक दिनेश गुंड सर आणि महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाचे उपाध्यक्ष विलासजी कथुरे साहेब या सर्वांच्या देखरेखीखाली या स्पर्धा संपन्न होत आहे.
काही मिनिटांचा खेळ बाकी. सुवर्ण पदकाची ही 79 किलो माती विभागात सुवर्ण पदक या ठिकाणी.
त्याबद्दल आयोजकांच्या वतीने मी त्यांचे आभार मानतो.
एक अटीतटीची लढत चालू आहे.
नगरसेवक संजयजी चोपडा यांचे अहिल्यानगर कुस्तीगीर संघाच्या वतीने सहर्ष स्वागत आहे.
शेवटची काही सेकंद बाकी आहेत आणि यामध्ये गुणफलक बघू शकतो 2-11 असा सुवर्ण पदकाची कुस्ती आहे, त्यामुळं गोल्ड तो गोल्ड होत आहे. 79 किलो माती विभाग गोल्ड मेडल कुणाच्या गळ्यात पडणार?
संपलेल्या कुस्तीत सागर खरात सोलापूर विजय.
33 सेकंद, काही सेकंदाचा खेळ बाकी.
यानंतर सुशांत तांबोळ.
कोल्हापूर रेड कास्ट्यूम मॅट क्रमांक 2 वरती या. विरुद्ध शिवराज राक्षे, नांदेड.
पुन्हा ब्ल्यूच्या खात्यात एक गुण आला. दरम्यान तांत्रिक गुणाधिक्याने सातारचा संदेश शिपकुले हा सुवर्ण पदकाचा मानकरी ठरला, ज्यानं सातारला ह्या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेत पहिलं सुवर्णपदक सातारा जिल्ह्याला मिळवून दिलं. सातारा जिल्हा म्हटलं की क्रांतिकारकांचा जिल्हा, सातारा जिल्हा म्हटलं की फौजींचा जिल्हा आणि सातारा जिल्हा म्हटलं की पैलवानांचा जिल्हा. या जिल्ह्याला संदेश शिपकुलेनं सुवर्णपदक मिळवून दिलेलं आहे. त्या बाजूला कोच म्हणून काम ज्यांनी पाहिलं ते टिवार महाराष्ट्र चॅम्पियन जयदीप भाऊ गायकवाड या ठिकाणी उपस्थित होते. अभिनंदन संदेशचा.